नमस्कार मंडळी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की मकर संक्रांती 2026ची माहिती. मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान सूर्य मकर राशीत प्रवेश करत असतो आणि आपले पुत्र शनी महाराज यांना भेटायला जात असतात, अशी आख्यायिका आहे. पण मकर संक्रांतीपासून उत्तरायण सुरू होत असतं, म्हणजेच देवांचा दिव्य दिवस सुरू होत असतो. मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्याचं उत्तरायण सुरू होतं आणि याच उत्तरायणाचा काळ अतिशय शुभ मानला जातो आणि आपल्या जीवनातील अंधकार नष्ट करणारा असा हा दिवस आहे. त्यामुळे मकर संक्रांतीच्या पुण्यकाळात जप, तप, दान आवश्यक करावेत. यंदा 2026मध्ये मकर संक्रांती कधी येणार आहे? मकर संक्रांतीचे वाहन काय असणार आहे? मकर संक्रांत कशावर बसून येणार आहे? मकर संक्रांत कशावर आहे? मकर संक्रांती कोणत्या रंगावर आली आहे? कोणत्या दिशेला जात आहे? पुण्यकाळ कोणता आहे? मकर संक्रांतीचे संपूर्ण फळ, नक्षत्र कोणते, या दिवशी कोणते दान करावे, ही सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीला खूप महत्त्व आहे. जेव्हा सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो तो दिवस किंवा तो योग खूप शुभ मानला जातो. त्याच योगाला आपण काय म्हणतो तर मकर संक्रांत असंही म्हणतो. तर मकर संक्रांत हा सण आपण अगदी आनंदाने साजरा करत असतो. मकर संक्रांत हा सण नेहमी आपण पाहत आलो आहे की 14 किंवा 15 जानेवारीलाच येतो. क्वचितच 15 जानेवारीला येत असतो, पण शक्यतो हा 14 जानेवारीलाच येत असतो. बघा, 2026ची मकर संक्रांती 14 जानेवारी 2026 रोजी संक्रांत आली आहे. खूप दिवसानंतर असा योग आला आहे की याच दिवशी षष्टीला एकादशी देखील आहे. अतिशय शुभ अशी ही तिथी आहे. एकादशी आणि मकर संक्रांती एकत्रित आपण साजरी करणार आहोत. बघा, 11 बुधवारी 14 जानेवारी 2026 रोजी दुपारी ठीक 3 वाजून 6 मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहो. संक्रांतीचा पुण्यकाळ कधी आहे तर 14 जानेवारी दुपारी 3 वाजून 6 मिनिटापासून ते सूर्यास्तापर्यंत म्हणजे 6 वाजून 20 मिनिटापर्यंत हा पुण्यकाळ असणार आहे. तर महिलांनी वाण वसा करून घ्यायचा, वाण द्यावं आपण करू शकता किंवा जप तप करू शकतात. आता यावर्षी मकर संक्रांत कशावर बसून आली आहे किंवा कोणत्या वस्तू परिधान केलेल्या आहेत? तर संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात त्या वस्तू मात्र आपल्याला घालायच्या नसतात, म्हणजे त्या काय करायच्या असतात तर वर्ज्य करायच्या असतात. यावर्षी सूर्याचे मकर संक्रमण हे बालव कारणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन हे घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातामध्ये गदा घेतलेली आहे, केशराचा टिळा लावलेली आहे. वयाने कुमारिका असून ती बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करीत आहे. बघा, पायस म्हणजे काय तर खीर, म्हणजेच त्या दिवशी दूध किंवा दुधाचे पदार्थ शक्यतो खाणं टाळावे. सर्प जातीची आहे. भूषणार्थ मोती धारण केलेली आहे. वार नाव नक्षत्र अनुराधा आहे. वार नाव मंदाकिनी आहे. ती पूर्वेकडून येते आणि पश्चिमेकडे जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फळ, संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांत जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. पर्व काळामध्ये द्यावेचे दान नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिळपत्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती तुम्ही दान देऊ शकतात. मकर संक्रांतीचा सण हा 3 दिवस चालत असतो. म्हणजेच काय तर मकर संक्रांतीच्या आधी ही भोगी असते. आदल्या दिवशी हा सण साजरा केला जातो. यंदा भोगी ही सण मंगळवार 13 जानेवारीला आली आहे आणि 14 जानेवारीला मकर संक्रांत आहे आणि 15 जानेवारीला किंक्रांत हा सण आहे. किंक्रांत म्हणजे काय तर करी दिन गुरुवार दिनांक 15 जानेवारी 2026ला असणार आहे. अशा प्रकारे तिन्ही दिवसाचं वेगवेगळं हे महत्त्व आहे. आपल्याकडे 3 दिवस अगदी छान आणि उत्साहामध्ये मकर संक्रांती साजरा केला जातो. त्याचबरोबर महिलांना अगदी हळदी कुंकवाचा कार्यक्रम, तिळगुळ वाटपाचा कार्यक्रम हे मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत चालत असतो. तर अशा प्रकारे तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हणून तिळगुळ घेऊन हा सण साजरा केला जातो. बघा, बाजारभावावर ज्योतिषशास्त्रानुसार सोनं, चांदी, डाळी, तांदूळ यांच्या दरामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे अशी चिन्ह ज्योतिषशास्त्र सांगते. संक्रांतीच्या काळामध्ये दानधर्माला फार महत्त्व आहे. तर या पर्व काळामध्ये वस्त्रदान करावं, भांड्याचं दान करावं, अन्नदान करावं, फळे दान करावी, गायसुद्धा दान करू शकतात आणि नवीन भांडे आपण देऊ शकता, तिळपात्र देऊ शकतात. ब्राह्मणाला किंवा याचकांना दान करत असताना आपण अन्न देऊ शकता. गूळ, तीळ, वस्त्र, गोग्रास अवश्य द्यावं. या दिवशी आपण सत्यनारायणाची पूजा देखील करू शकता, तसेच तीळ हवन देखील करू शकतो. आता या सगळ्या वस्तू आपल्या परिस्थितीनुसार आपण दान करायत, परंतु काहीतरी दान करावं. बघा, हा जो मकर संक्रांतीचा काळ आहे या काळामध्ये बघा उबदार कपडे, काही ब्लँकेट्स किंवा तुम्ही स्वेटर वगैरे जसं जसं तुमची ऐपत आहे त्याप्रमाणे तुम्ही दानसुद्धा करू शकतात. तसेच मकर संक्रांतीच्या काळामध्ये बघा, म्हणजे मकर संक्रांतीच्या काळामध्ये काय तर मकर संक्रांतीच्या काळामध्ये आपण दात घासणे, वृक्षगवत तोडणे, घाई म्हशीची दार खाणे, तसेच बोलताना कठोर शब्द वापरू नका, विचार करून बोला, तामसिक पदार्थ खाऊ नका, ब्रह्मचर्य पाळा, या सगळी गोष्टी वर्ज्य करायच्या आहेत. आता मात्र मकर संक्रांतीच्या काळात पवित्र नद्यामध्ये स्नान करण्याला खूप महत्त्व आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तर मकर संक्रांतीच्या काळामध्ये सूर्य हा धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करत असतो, ज्याला आपण सूर्याचं उत्तरायण सुरू झालं असं देखील म्हणत असतो.
आणि या काळामध्ये दिवस मोठा आणि रात्रही लहान होत असते. दानधर्मासाठी हा काळ अतिशय शुभ मानला जातो. बघा, मकर संक्रांती संक्रांतीच्या दिवसापासून ते रथसप्तमीपर्यंत साजरी केली जाते. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात त्या वस्तू आपण घालायच्या नसतात, म्हणजे वर्ज करायच्या असतात. या दिवशी संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे, त्यामुळे पिवळी साडी प्रत्येक सुवासिनी महिलेनेही वर्ज्य करायची आहे. म्हणजे पिवळ्या बांगड्या घालायच्या नाहीत, पिवळा गजरा, फुलांचा गजरा वगैरे, म्हणजे पिवळ्या रंगाची कोणतीच वस्तू अजिबात आपल्याला घालायची नाही. बघा, आता आपण जाणून घेणार आहोत की या दिवशी कोणकोणते धार्मिक उपाय करायचे आहेत. या दिवशी धार्मिक उपाय सकाळी तीळ मिश्रित पाण्याने स्नान करून सूर्याला अर्घ्य द्यावे, त्यात काळे तीळ टाकावे. त्याने काय होतं तर पितृदोष हा नाहीसा होतो. लक्ष्मी प्राप्तीसाठी कवड्या आणावेत, कवड्यांना दुधाने स्नान घालावे, एका वाटीत हळद घेऊन कवड्या ठेवावे, तिळाच्या तेलाचा दिवा लावून पूजन करावे. मुख्य दरवाजासमोर तुपाचा दिवा लावावा, तसेच तुळशीला तुपाचा दिवा लावावा. पूजनानंतर या कवड्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायच्यात. बघा, येथे एक गोष्ट आवर्जून महत्त्वाची आहे की जी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. बघा, यावर्षी दोन पंचांगणात वेगवेगळी अशी माहिती आली. चिंतामणी पंचांगणाच्या आधारे जर माहिती पाहिली तर ती दोन्ही पंचांगणातली माहिती सेम आहे, पण फक्त चिंतामणी जो पंचांगण आहे हा यामध्ये काळा रंग वर्ज्य सांगितलेला आहे आणि आपल्या कॅलेंडरमध्ये तसेच दुसऱ्या पंचांगणात जो कलर वर्ज्य सांगितलेला आहे तो म्हणजे पिवळा आहे. तसे पाहिले तर गेल्या वर्षी देखील पिवळा रंग हाच वर्ज्य होता. तर अशा पद्धतीने या वर्षीची मकर संक्रांतीला या शुभतिथीचा आपण सदुपयोग करावा. या दिवशी भगवान सूर्याची, भगवान विष्णूंची सेवा करावं. आपल्या जीवनातील अंधकार नष्ट होईल आणि आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता येईल. तर हा महत्त्वाचा व्हिडिओ कसा वाटला तो मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर हा नक्कीच आवडला असेल तर त्यावर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चॅनलवरती जर माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडल्याबद्दल, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.